CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पोलीस स्टेशन तुमसर हद्दीतील अवैध रेती चोरी प्रकरणावर कारवाई. तुमसर पोलीस स्टेशन अंतर्गत साप गेल्यानंतर ढोसर मारणे अशी कारवाई. तुमसर तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या अवैध रेती उत्खननावर अखेर पोलिसांनी कारवाई केली आहे. मात्र ही कारवाई नाममात्र दिसून येते. वेळोवेळी दुर्लक्ष केल्यामुळे उशिराने केल्याचे आरोप होत आहेत. भंडारा जिल्हा पोलिसांनी वीस जून रोजी प्रेस नोट जारी करत ही माहिती दिली. तुमसर तहसीलदार यांचे दुर्लक्षाने दर दिवसा बुडतोय लाखो रुपयांचा महसूल, लाखो रुपयांच्या महसूल लागतोय चुना, महसूल अधिकारी मूग गिळून गप्प का? चर्चेला जनतेमध्ये उधाण. तुमसर तालुक्यातील कोष्टी पाटील टोला परिसरात नद्याजवळ अज्ञात रेती चोरट्यांकडून मोठ्या प्रमाणात रेती चोरी झाल्याचे निष्पन्न झाले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसह संयुक्त मोजणी दरम्यान सुमारे आठशे पंच्याऐंशी ब्रास रेती, ज्यांची अंदाजे बाजारमूल्य किंमत पस्तीस लाख चाळीस हजार रुपये असून नदीपात्रातून चोरीस गेल्याचे स्पष्ट झाले आहे. यावरून तुमसर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक भंडारा नुरुल हसन साहेब, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. मात्र या कारवाईमध्ये जनतेत आणि स्थानिक माध्यमांमध्ये संताप व्यक्त होत आहे. कारवाई ही हास्यास्पद असल्याची चर्चा रंगत आहे. ही चोरी काही दिवसांची नसून अनेक आठवड्यांपासून सुरू असल्याची माहिती महसूल अधिकारी पोलीस विभागांना असून कारवाईकडे कानाडोळा करत असल्याची खात्रीशीर बातमी आहे. रेती डेपो नऊ जून नंतर बंद असूनही अवैध रेतीचे उत्खनन सुरूच होते. यावर कारवाई न करता सर्व रेती चोरी झाल्यानंतर गुन्हा दाखल केला असल्याचे दिसून येते. पोलीस आणि महसूल अधिकाऱ्यांना पाठबळ तरी कुणाचे हा प्रश्न इथं निर्माण होतोय. अवैध रेतीची तस्करी सर्वसामान्य जनतेला दिसून येते, पण महसूल आणि पोलीस यांनाच का म्हणून दिसत नाही? अवैध चोरी प्रशासनातील संबंधित अधिकाऱ्यांच्या संमतीशिवाय अशक्यच आहे. रेतीघाट चालवणारे छोटे ट्रक मालक आणि त्यांची पाठराखण करणारे अधिकारी आणि पोलीस आरटीओ हे दिसून येतात. या अधिकाऱ्यांचे अवैध रेती माफियांचे घनिष्ठ संबंध असल्याचे बोलले जात आहे. या पार्श्वभूमीवर जनतेतून अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. भंडारा पोलीस अधीक्षक साहेब यांनी काही महिन्यांपूर्वी जिल्हा पोलीस अधीक्षक तालुका कार्यभार घेतला होता, तेव्हा संपूर्ण जिल्ह्यातील अवैध धंदे थांबले होते. मग आता ही लेखी चोरी पोलिसांच्या इच्छाशक्ती अभावी झाली का की संमतीने, असा प्रश्न जनतेतून समोर येत आहे. कोष्टी पाटील टोला येथील कारवाई दाखवून हे अधिकारी स्वतःला इमानदार दाखवण्याचा प्रयत्न करीत आहेत. महसूल आणि पोलीस यांच्यात आशीर्वादाने लाखो रुपयांच्या महसूलला चुना लागल्याचे दिसून येत आहे. कोष्टी येथे अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल करून काय निष्पन्न होणार? ही कारवाई मात्र नाममात्र दिसून येतोय, असा आरोप जनतेतून होत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी भंडारा जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.